जात्यावरच्या ओव्यांमधून आपण या स्त्रियांच्या अनेक प्रतिमा पाहिल्या. आजची जी ही स्त्रीची प्रतिमा आहे ती गैरवर्तन करणाऱ्याची परखड कानउघडणी करताना ती दिसते. पाहूया आजच्या ओवीतून काय म्हणते. घरची अस्तुरी जसा किल्ल्याचा झुंबडा, पराया नारीसाठी हिंड गलीचा कोंबडा. घराची अस्तुरी जशी पुरणाची पोळी, पराया नारीसाठी खिशात घातली चोळी. घरची अस्तुरी जसं सापाचं येटुळं, घरची अस्तुरी जशी कवळी काकडी, पराया नारीसाठी केली टोपी ग वाकडी. आजच्या ओवीमधून घरच्या स्त्रीला, गृहिणीला तिने अनेक उपमा दिलेल्या आहेत. त्यामध्ये ती घरच्या गृहिणीला किल्ल्याचा झुंबडा, पुरणाची पोळी, त्याचबरोबर कोवळी काकडी, सापाचं वेटुळं अशा उपमा देते. पण तिचा पती मात्र बाहेरख्याली आहे आणि त्याच्या बाहेरख्यालीपणाचा चांगलाच समाचार या जात्यावरच्या ओवीमधून ती घेताना दिसते. तिला अजिबात हे गैरवर्तन मान्य नाही आणि जात्यावरच्या ओवीमधून ती त्याला गलीचा कोंबडा अशा प्रकारची उपमा देताना दिसते की ज्याला घरादाराचं, इज्जतीची कुठलीच पर्वा नाही. अशा या गैरवर्तन करणाऱ्या पुरुषाबद्दल ती अतिशय परखडपणे मत मांडते. या जात्यावरच्या ओवीमधून घरातल्या गृहिणीचं एक वेगळंच रूप आपल्यासमोर येतं की जी कुलपात सुरक्षित राखलेलं धन आहे. घराचं रक्षण, मान, सन्मान, संपत्ती सगळं ती अगदी किल्ल्या कुलपांमध्ये सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करते. या स्त्रीचं वागणं, बोलणं, रूप देखील गोड आहे, जणू काही पुरणपोळीसारखं. परंतु तरी देखील अशा प्रकारचा बाहेरख्याली पती जो आहे त्याचं वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून करताना ती त्यास परखडपणे दोन शब्द सुनावताना आपल्याला दिसते. तसेच या ओवीमधून घरच्या स्त्रीला सापाचं वेटोळं अशी उपमा दिलेली आहे, कारण ती स्वतःचे रक्षण करण्यात तर दक्ष आहेच, परंतु भ्रष्टतेचा वास येताच चवताळून दंश करणारी पण आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला आढळते. जात्यावरच्या ओव्या रचणाऱ्या या महिला अडाणी होत्या, पण खरोखर त्यांच्या बुद्धीची आणि काव्य प्रतिभेची दाद दिली पाहिजे.